नमस्कार, मी डॉक्टर राहुल. आज सव्वीस सप्टेंबर वर्ल्ड कॉन्ट्रासेप्टिव्ह डे म्हणजेच जागतिक गर्भनिरोधक दिवस. खरं तर ज्या शोधामुळे स्त्रियांचं आयुष्य आमूलाग्र बदलून गेलं किंवा ज्या शोधामुळे स्त्रियांच्या आयुष्याला एक वेगळा आकार प्राप्त झाला, तो शोध म्हणजे गर्भनिरोधकाचा शोध. अनवॉन्टेड प्रेग्नन्सी म्हणजेच नको असलेले गरोदरपण किंवा जोखमीची प्रेग्नन्सी अशातून स्त्रियांची सुटका झाली किंबहुना त्यापासून स्त्रियांचा बचाव झाला, तो ज्या शोधामुळे तो म्हणजे गर्भनिरोधकाचा शोध. यावर्षीचा जागतिक गर्भनिरोधक दिवस आम्ही मोठ्या अनोख्या पद्धतीनं साजरा करत आहोत. एकविसाव्या शतकामध्ये सुद्धा गर्भप्रतिबंधकाची साधनं अजून ज्या स्त्रियांपर्यंत पोहोचली नाहीत अशा स्त्रियांपर्यंत ती साधनं पोहोचवणे ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. खरं तर ह्या एकविसाव्या शतकामध्ये बदलती जीवनशैली, लग्नाचं वाढतं वय, धकाधकीचे जीवन यामुळे वंध्यत्व अर्थातच इन्फर्टिलिटी याचे प्रमाण फार वाढत आहे. इन्फर्टिलिटीमुळे मातृत्वाच्या सुखाला ज्या स्त्रिया वंचित आहेत अशा स्त्रियांच्या जीवनामध्ये मातृत्वाचा आनंद फुलवणे याचा एक संकल्प करूया. स्त्रियांचे जीवन अधिक समृद्ध करूया. पुन्हा भेटूया.